माता मासाहेब जिजाऊ यांची जयंती आणि सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आणि पाचोरा आणि Bhadgaon इथल्या दोन्हीही नगराध्यक्ष पदाच्या आपल्या महिला मानकरी यांच्या पदग्रहण सोहळ्याच्या निमित्ताने आज होऊ घातलेला हा कार्यक्रम मी जास्त लांबवणार नाही, कारण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. तर आजचा जो उद्देश होता की महिलांना काहीतरी काम देणं, मी थेट विषयावर येते आणि बचत गटातल्या महिलांसाठीचं आप्पांचं नेहमीचं कार्य हे सर्व लक्षात घेता आपण नेहमीच आप्पांपुढे असेल किंवा आमच्या पुढे असेल काहीतरी समस्या मांडत होतो की आप्पासाहेब बचत गटातल्या महिला तुमच्या पाठीशी नेहमी उभ्या राहतील, पण तुम्हालाही या बहिणींच्या पाठीमागे उभं राहायचंय आणि आम्हाला काहीतरी रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायची आहे, काहीतरी काम आम्हाला द्यायचंय. तर ही संकल्पना आप्पांच्या डोक्यात कायम होती आणि आज एक ऊर्जा दिदी म्हणून हे एक पद आपण पाचोरा आणि Bhadgaon तालुक्यातून निर्मित केलेलं आहे. जसं प्रत्येक गावामध्ये आशा वर्कर आहे, अंगणवाडी ताई आहे, मदतनीस आहे, त्यानंतर आमच्या बचत गटाच्या CRP आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येक गावामध्ये गाव निहाय ऊर्जा निधी या दीदीच्या पदांची भरती करायची आहे. कारण प्रत्येक महिलेला रोजगार मिळावा हा आप्पासाहेबांचा प्रामाणिक उद्दिष्ट आहे आणि ध्येय पण आहे. तर यामध्ये काय असणार आहे की प्रत्येक महिलेला काम आपल्याला द्यायचं आहे. निदान ती घरी बसून तिचं शेतात जाणारा रोज आहे तितका जरी तिचा निघाला तरी आपल्याला चालणार आहे आणि त्याने ती तिचं घर धकवू शकणार आहे. तर हा प्रोजेक्ट असा आहे की भविष्यामध्ये आपल्याला हरित क्रांती घडवून आणायची आहे आणि ह्या हरित क्रांतीच्या याच्यासाठी आपल्याला प्रदूषण मुक्त आणि इतर गोष्टींच्या याच्याने सोलार प्रत्येक घरावरती बसवणं हे गरजेचं आहे. जर सोलार प्रत्येकाच्या घरावर असेल तर निश्चितच चांगली ऊर्जा निर्माण होईल. आता ग्रामीण भागामध्ये काय होतं मी तुम्हाला सांगते, प्रत्येक जण सोलार बसवायला तयार होईल असं नाहीये, पण प्रत्येक ताईने जर सांगितलं की मला माझ्या प्रत्येक घरावरती सोलार लावायचंय तर ती लावू शकते, कारण ताई जे करू शकते ते कुठलाच माणूस करू शकत नाही. तर ही योजना अशी आहे की आपण इथे प्रत्येक महिलेला कर्जापासून तर तिच्या घरावर सोलर लागण्यापर्यंत सगळी मदत करणार आहे. आणि जी ऊर्जा दिदी ताई आहे, जे तुम्ही आता स्क्रीनवर बघितलं, CRP ताई सारखं, CRP ताई जसं गाव सांभाळते आणि महिलांचे सगळ्या मदत करते, तशी ही ऊर्जा दिदी आपल्याला सोलारच्या याच्यात मदत करणार आहे आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगून आपलं वीज बिल कसं शून्य होईल हे करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण वीज बिल जे आपण आकडे टाकतो त्याच्यामुळे 200-500 येतं, पण भविष्यात स्मार्ट मीटर आणि प्रीपेड मीटर जर लागले तर आपलं बिल हे 5,000 10,000च्या घरात गेल्याशिवाय राहणार नाही, कारण आपल्याला आता सर्व सवयी लागलेल्या आहेत. प्रत्येकाच्या घरात कूलर आहे, TV आहे, फॅन आहे. तर ऊर्जा दिदी काय करणार आहे की प्रत्येकाला वीजमुक्त कसं करायचं आणि आपल्या प्रत्येक घरातल्या महिलेला रोजगार कसा उपलब्ध होईल असं तिच्या क्षमतेनुसार, जर एखाद्या ताईचं शिक्षण नसेल तर तिला आपण तिच्या कुवतीनुसार काम या क्षेत्रामध्ये देणार आहे आणि वेगवेगळ्या पदांची भरती भविष्यामध्ये या प्रोजेक्टमधून केली जाणार आहे. मग ती पॅनल पुसणारी दिदी असेल, इन्स्टॉलेशन दिदी असेल, अशा वेगवेगळ्या, जशी आपली आता कृषी सखी आहे, पशु सखी आहे, मत्स्य सखी आहे, त्या पद्धतीने यामध्ये देखील भविष्यात पदभरती होणार आहे. काम दिसायला अवघड दिसतंय पण वाटतं तितकं सोपं पण नाही आणि अशक्य पण नाहीये. जर तुम्ही सर्व ताईंनी ठरवलं तर निश्चितच तुमचा रोज या ऊर्जा दिदीच्या माध्यमातून तुम्ही मिळवू शकता आणि आपल्या कुटुंबातील माणसांना देखील या माध्यमातून काम मिळणार आहे. आप्पासाहेब फक्त बोलत नाही तर करून दाखवतात, याचा वेळोवेळी अनुभव आपल्या सगळ्यांना आलेला आहे. त्यामुळे तुम्ही सर्व आप्पांच्या लाडक्या बहिणी आप्पांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहतात आणि आप्पासाहेबांचा हा जो एक छोटासा प्रयत्न आहे, हा दिसताना छोटा आहे पण खूप मोठा प्रयत्न आहे. तर प्रत्येक दीदीने हे सगळं काम करून आप्पांचंही स्वप्न पूर्ण करायचंय आणि स्वतःचंही रोजगार निर्मितीचं स्वप्न पूर्ण करायचंय. मी भविष्यात होऊ घालणाऱ्या सर्व ऊर्जा दीदींना आजच्या महिला मुक्ती दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देते. त्या खरोखरच मुक्त झालेल्या आहेत ही पण शुभेच्छा व्यक्त करते, कारण एवढ्या संख्येने उपस्थित राहणं म्हणजे खरोखरच महिलांना मुक्ती मिळाली आहे असं मी मानते. मला बोलण्याची संधी दिली आणि जास्तीत जास्त ताईंनी ऊर्जा दिदी ह्या पदासाठी गावनिहाय आमच्याकडे अर्ज आणि फॉर्म जमा करावेत अशी मी सर्वांना विनंती करते. कोण कोण इच्छुक आहे ऊर्जा दिदी व्हायला हात वर करा. खूप कमी हात वर येत आहे. प्रत्येक घरातून आली पाहिजे ती. धन्यवाद ताई. तुम्हाला पुढची सविस्तर माहिती मिळेलच, फक्त तुम्ही नावं द्या, आम्ही तुमच्या वर्कशॉपच्या माध्यमातून तुम्हाला कळवू.
हो, यानंतर आजच्या ह्या प्रमुख कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा.